म्हणजे 837 एपिसोड आतापर्यंत ओरिजिनल एपिसोड टेलिकास्ट झालेत. तो साधारण 2535 ओरिजिनल स्किट्स.
हॅट्रिक म्हणजे खरं 3 विकेट काढणं, आमची विकेट पडून न देता आम्हाला खेळत राहायचंय आणि चांगले एपिसोड्स लोकांना दाखवायचे.
त्यामुळे आता प्रयत्न आहे की गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये ट्राय करायचा की एक अशा पद्धतीचा कथाबाह्य कार्यक्रम म्हणून हास्यजत्रेची नोंद व्हावी.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ maharashtrachi hasyajatra आणि त्याचा नवा कोरा सीझन येतोय आणि तुम्ही बघताय की विविध एपिसोडच्या माध्यमातून पुन्हा एकदा हास्यजत्रा सज्ज झाली आहे आणि मला वाटतं हास्यजत्रा ज्यांच्याशिवाय अपूर्ण आहेत, ही जी मंडळी आहेत त्यांच्याशिवाय हास्यजत्रा हा शो जो आहे तो अपूर्ण आहे. amit phalke सर आणि मोटे सर, खूप खूप स्वागत आहे. आणि खरं तर आजच्या या लॉन्च सोहळा असं म्हणूयात याला, आणि इतकं छान इंटरेस्टिंग गोष्टीने याची सुरुवात झाली आहे, त्याचा आम्हालाही आनंद आहे. पण नव्या कोऱ्या सीझनसाठी तुम्ही किती उत्सुक होतात मोटे सर?
आम्ही उत्सुक पण असतो आणि धास्ती पण असते, कारण आता नवीन सीझन आणि त्यात पुन्हा 3 दिवस म्हटल्यावर एवढे विषय, एवढ्या संकल्पना, पुन्हा एवढी स्किट्स तयार करायची. आम्हाला सीझन येतोय म्हटल्यावरती एक टेन्शन असतं, पण उत्साह पण असतो तोच यावेळी पण आहे. आता सोमवार, मंगळवार, बुधवार असं 3 दिवस आपण हॅट्रिक म्हणतोय. हॅट्रिक म्हणजे खरं 3 विकेट काढणं, आमची विकेट पडून न देता आम्हाला खेळत राहायचंय आणि चांगले एपिसोड्स लोकांना दाखवायचे. बघूया आता, सगळे उत्साहात सुरुवात तर झाली आहे.
आणि या कार्यक्रमासाठी आहे त्या डबल एनर्जीने सातत्याने काम करणारे amit phalkeजी, तुमची किती उत्सुकता होती नव्या कोरिया सीझन?
नाही नाही, मी डबल एनर्जीनी काम करतो कारण आज या टीम मधला एक माणूस नाहीये. गोस्वामींचा उत्साह हा सगळ्यात सगळ्यात जास्त उत्साही आमच्या सेटवरचा माणूस संपूर्ण प्रोसेसमध्ये कोण असेल तर ते सचिन गोस्वामी. आणि मोठे गोस्वामींची मैत्री, इतके वर्ष त्यांचं एकत्र काम करणं आणि त्यांनी ज्या पद्धतीने ही संपूर्ण टीम बांधून ठेवलेली आहे आणि गेली 6 वर्ष sony marathi ची टीम आणि मोठे गोस्वामींची टीम ज्या पद्धतीने एकत्र काम करते, I think त्याच्याचमुळे प्रत्येक नवीन सीझनला तो उत्साह बरकरार राहतो. आणि जसं मोठे म्हणाले तसं आज अनफॉर्च्युनेटली आम्ही गोस्वामींना मिस करतोय, तब्येतीच्या कारणास्तव आज तुमच्याशी गप्पा मारायला तर नाही आहेत, पण प्रत्येक वेळेला नवीन सीझनला सुरुवात करायची तेव्हा अरे बापरे, हा जो पोटात गोळा येणं आहे ते आजही त्यांना होतंय, त्यामुळेच कदाचित लोकांना आवडतात अशी स्किट्स ती लोक सादर करू शकतात. आणि हा प्रवास खरंच खूप मेमोरेबल आहे. म्हणजे 837 एपिसोड आतापर्यंत ओरिजिनल एपिसोड टेलिकास्ट झालेत. तो साधारण 2535 ओरिजिनल स्किट्स या माणसांनी महाराष्ट्रासमोर, भारतासमोर आणि जगभरात सगळेजण जे मराठी कार्यक्रम बघू शकतात, ऐकू शकतात, त्यांच्यासाठी ह्या लोकांनी ओरिजिनल कॉन्टेंट तयार केलेला आहे. तर हे एक थोडंसं विक्रमाकडे वाटचाल आहे.
त्यामुळे प्रचंड एक्साइटमेंट असतेच दरवेळेला, तीच ह्या पद्धतीने हॅट्रिकला आहे.
नक्कीच. पण आणि त्या यशासाठी आणि त्या विक्रमासाठी तुम्ही महत्वाची गोष्टही आम्हाला मंचावर सांगितली, तर त्यासाठीही प्रयत्न करणार आहात, तर त्याबद्दलही जर या निमित्तानं सांगाल तर.
नाही, मुळात सोनी मराठीच्या सुरुवातीपासून हास्यजत्रा सोनी मराठीचा अविभाज्य भाग आहे. म्हणजे अजय भाळवणकर, sachin mote, सचिन गोस्वामी आणि सोनी मराठीची संपूर्ण टीम यांनी सुरू केलेला हा प्रवास सलग चालू आहे. आम्ही थांबतो मध्ये ते पुन्हा एकदा नवीन सीझन घेऊन येण्यासाठी. ते थांबण्याची गरज ही ह्या सगळ्या मंडळींना पुन्हा एकदा ती नवीन ऊर्जा मिळावी ह्या दृष्टीने आहे. पण तरी 3 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, 2 दिवस अशा पद्धतीने कथाबाह्य कार्यक्रमांमध्ये जवळजवळ 2500 ते 2600 स्किट सलग 6 वर्ष सादर करणारा कार्यक्रम आमच्या ऐकिवात नाही. त्याच्यामुळे मोठे गोस्वामींचं आणि आमचं बोलणं झालं की काय ट्राय करून बघायला काय हरकत आहे. त्यामुळे आता प्रयत्न आहे की गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये ट्राय करायचा की एक अशा पद्धतीचा कथाबाह्य कार्यक्रम म्हणून हास्यजत्रेची नोंद व्हावी.
नक्कीच. याबद्दल तुम्हालाही काही बोलायचं?
नाही, हे खरं तर अशा पद्धतीची काही नोंद झाली तर निश्चितच हे आनंदाचीच गोष्ट असेल. पण या 5-6 वर्षात प्रेक्षकांनी जे मन दिलंय, आपलं प्रेम दिलेलं आहे आणि प्रेक्षकांच्या मनात जे स्थान निर्माण झालंय ना हास्य जत्रेला, खास करून 4 वर्षांपूर्वी जेव्हा कोविड काळ होता आणि त्या काळात हास्य जत्रेनं जे काही प्रेक्षकांना दिलंय त्यामुळे तसं आता मराठी रसिकांच्या आणि सगळ्या रसिकांच्या मनात तर विक्रमाची नोंद केलेलीच आहे आणि जर अशा पद्धतीनेही जर नोंद झाली ना तर ती आनंदाचीच गोष्ट असेल.
एक ऑफिशियल शिक्कामोर्तब.
ऑफिशियल शिक्कामोर्तब असेल.
पण खरंच फक्त मनोरंजन नाही तर हास्यजत्रा प्रत्येक कुटुंबाचा, प्रत्येक घरात एक अविभाज्य घटक आणि एक परिवार झालेला आहे आणि आता नव्या कोऱ्या सीझन मधनही ते होणार आहे, तर त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने सकाळ न्यूजच्या सगळ्या प्रेक्षकांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि वाहतुकीचे नियम पाळा आणि हास्यजत्रा पाहत राहा.
Yes, thank you so much. Thank you.
Thank you, thank you, thank you.